माझं का म्हणणं आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज आपले दैवत, त्यांचे मावळे आहोत. आज पद याची पद जायची. आज त्यांनी जे स्वराज्यासाठी, हा शहरासाठी, जिल्ह्यासाठी कशी कामं केली त्याचा थोडा तर का होईना आज आपण त्यांची नावं घेऊन आज आपण करतो, त्यांचं थोडं का होईना जरी घेतले तरी का अवघड आहे. माझ्या बोलण्यात हेतू हे होता की बाबा सगळ्यांनाच पदं मिळतात असं नाही.
बरोबर.
आता शाहू महाराज छत्रपती राजे होते, आज कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांनी काय काय केले, स्वतःच्या इस्टेट कर्ज काढून केले. आज तुम्हाला नशिबाने एवढी पदं मिळाले, आज जनतेने तुमच्या एवढा विश्वास टाकला, आमदार, खासदार, मंत्री विंत्री पाहिजे तेवढी पदं मिळायला लागली आज.
बरोबर.
मग का माझ्या कोल्हापूरचा विकास होत आणि करताना नियोजनबद्ध क्वालिटी आणि चांगलं करा. हे जनतेचा पैसा आहे, दहा दहा पैसा तुम्हाला मिळणार आहे का? दहा दहा पदं मिळणार आहेत काय? परत परत मिळणार आहे काय?
बरोबर आहे.
माणसानं पन्नास शंभर वर्षानंतर आठवण काढली पाहिजे. आज शाहू महाराजांची आपण आपलं छत्रपती शिवाजी महाराजांची आपली आठवण काढते का नाही? हां, तसं काय तर करा म्हणतो.
बरोबर आहे.
पदं यायची पदं जायची नाही. काय चाललंय आज कोल्हापुरात? कुठलं काम क्वालिटी दाखवायला लागले आणि का होत नाही? आणि तुम्ही का शासकीय अधिकाऱ्यांना पोटात घेता? ॲक्शन तुम्हाला सगळं दिलं असताना, गाड्या, पगार बिगार सगळं असताना का तुम्ही क्वालिटी आणि चांगलं करत नाही? का तुम्ही बघत नाही? का तुम्हाला एवढा भ्रष्टाचार करायची गरज आहे? आणि लक्ष्मी तीन पिढी असत्या, माहीत नसतं तुला सांगतो. आज माड आहे माझा, त्याचा पोरगा उपभोग आणि तिसरी जाते, ही चंचल आहे. आणि काम केले तर पिढ्यानपिढ्या राहते.
बरोबर.
आज बघितलंच ना, कुणी केलं काय केलं. हा आज धरण बांधलं, शाहू महाराजांचं नाव पिढ्यानपिढ्या निघणार आहे.
हं, हं.
असं काय तर करा असं माझं मत आहे. माझा बोलण्याचा हेतू हे होता, मी द्वेषापोटी नाही. नशीब प्रत्येकाचं नशिबाचं, आज तुमचं पुण्याईचं काम आहे, आईवडिलांनी तुमच्या पुण्याई केली असतील म्हणून तुम्हाला एवढी मोठी पदं मिळाली. त्याचा योग्य आणि चांगला वापर व्हावा हेच म्हणते.
बरोबर.
पैसा आज आहे आणि उद्या नाही, पण काम केलं तर आज पिढ्यानपिढ्या नाव निघणार आहे, हेच आहे. आणि ह्याचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. म्हणून मी आज मी आमदार, खासदार, मंत्र्यासनी माझी रिक्वेस्ट विनंती आहे, बोलण्याचा अधिकार असते, पण हा परत परत दिवस येणार आहेत का हे म्हणत होतो. म्हणून माझ्या बोलण्याचा हेतू हे होता. विजय साळोखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.